तुषारजी थोरात, काळे साहेबांनी जी आता माहिती दिली याच्याशी तुम्ही सहमत आहात किंवा कसे?
वाणी साहेब किंवा समस्त पत्रकार बंधू, सर्वच पत्रकार बंधूंना माझा प्रथमतः नमस्कार. आत्ताच आदरणीय संजय काळे साहेबांनी आपल्याला जे संबोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल प्रथमतः तुम्ही म्हटलात की आपण सहमत आहात का? मीच नाही तर आमचा काही लोक सोडले तर संपूर्ण संचालक मंडळाचा या गोष्टीला पाठिंबा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही नारायणगावमध्ये येतो त्या त्यावेळेस धनामेथीचे व्यापारी असतील, धनामेथीचे शेतकरी असतील, टोमॅटोचे व्यापारी असतील, टोमॅटोचे शेतकरी असतील, तरकारीचे शेतकरी असतील, तरकारीचे व्यापारी असतील, आम्हाला वारंवार सांगतात की आम्हाला जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळे आम्हाला जास्तीचा माल खरेदी करता येत नाही आणि खरेदी करता येत नसल्यामुळे मालाला थोडासा व्यापाऱ्यांचा नाईलाज होतो. जर व्यापाऱ्याची गाडी धनामेथीच्या याच्यामुळे टोमॅटोची गाडी जर एक तास जरी उशिरा झाली तर लाख लाख रुपये टोमॅटोच्या व्यापाऱ्याचे बुडतात. आणि एवढंच नाही तर टोमॅटोची साठवण करायला, टोमॅटोची पॅकिंग करायला या नारायणगाव मार्केटमध्ये जागा कमी उपलब्ध असल्यामुळे मोठे मोठे व्यापारी याच्याकडे पाठ फिरवायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, टोमॅटोच्या शेतकऱ्यांसाठी, धनामेथीच्या शेतकऱ्यांसाठी, तरकारीच्या शेतकऱ्यांसाठी जागा घेणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून ही जी जागा घेतलेली आहे त्या जागा घेण्यासाठी सर्व संचालक मंडळाचा, व्यापारी वर्गाचा आणि शेतकऱ्यांचा आग्रह होता आणि म्हणून ही जागा घेतलेली आहे.
काळे साहेब, तुम्हाला प्रश्न आहे, यावेळेला सोशल मीडियावर काही बातमीदारांनी बातमी केली, प्रसारित झाली, त्याच्यामध्ये असं होतं की आपल्याकडे तेरा एकर जागा आहे, तर आपण एकही शीट लावली नाही. असं असताना अठ्ठावीस कोटी जागा घेण्याची काय गरज आहे?
तुम्हाला मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे त्यांचं बरोबर तेरा एकर जागा जी आहे ती शंभर फूट त्याला मुरुम होता, होळे नाले होते. मागच्या त्या काळात एक्सकवेशन झालं, अजूनही एक्सकवेशन बाकी आहे. हाय टेन्शनच्या बत्तीस केव्ही अकरा केव्हीच्या टॉवर लाईन होत्या, त्याचे प्रस्ताव टेंडर काढले दोन वेळा, ते टेंडर कुणी भरले नाही. आणि तिथे ऍक्सेस रोड नाही, सर्व्हिस रोड सगळ्यात मेन कारण आहे सर्व्हिस रोड. तर आज बारा वर्ष तेरा वर्षापासून चाललंय की आढळराव दादा खासदार असल्यापासून अमोल कोल्हे साहेबांच्या पासून प्रयत्न करतोय, ऍक्सेस रोड नाहीच, त्यामुळे काहीच करता येत नाही. तर त्या ऍक्सेस रोडला आता मंजुरी मिळालेली आहे मागच्या वर्षी. अमोल कोल्हे साहेबांना सांगितलं, त्याचं काम सुरू झालं, पण ते तुम्हाला पाचशे कोटीमध्ये ते आहे. केवळ आपल्या ऍक्सेस रोडसाठी वेगळं टेंडर काढता येत नाही त्यांना. ते नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग योजना म्हणजे केंद्र सरकारने ते टेंडर काढलेले आहे, त्याचं काम धुम्यागतीने चालू आहे आणि त्याचा लेआउट देखील तो मंजुरीला दिलेला आहे. हे कारण आहे, पाण्याची सोय नाही, त्यामुळे तिथं जे आहे एकही वीट लावली नाही. त्याची ही जी प्रक्रिया आहे लेवलिंग करणं, तिथे मागच्या सभापतीने केले मुरुमचे काय ते.
नारायणगाव उपबाजारामध्ये आताही अनेक गोष्टींची वानवा आहे, जसं संडास असेल, बाथरूम असेल किंवा इतर कर्मचारी गोष्टी.
आहे, तिथे तुम्ही खर्च करत नाही, मात्र जमीन घेण्यासाठी एवढा मोठा खर्च करता.
नाही नाही, एकदम चुकीचं आहे सुर्वे साहेब. आपण पाहिलं असेल आम्ही कोल्ड स्टोरेज ते जे आहे वॉटर प्युरिफाय ते केलेलं आहे. नवीन संडास सुद्धा शौचालय सुद्धा बांधलेले आहेत, कॉन्क्रिटीकरण करतोय. जमीन खरेदीसाठी ते प्राईम आहे, हे बाकी सगळं चाललेलं आहे. आपण हॅलोजन लाईट बसवतोय. अजून जे कुणाची तक्रार सरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असतील कुठे काय असतील ते केलेले आहे. आपण बघा नवीन शौचालय या वर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर म्हणजे थंड पण होतं, पाणी चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटी बसलेलं आहे, पाच पाच हजार लिटर काहीतरी असले.
माजी सभापती माजी सभापती सभापती असताना त्यांनी बनकर फाट्या या ठिकाणी मार्केट भाड्याने जागा घेऊन मार्केट चालू केलं होतं. मात्र आपण सभापती झाल्यानंतर ते मार्केट मोडलं आणि ते मार्केट आता अद्याप चालू नाही, शेतकऱ्यांचं त्याबरोबर नुकसान होत आहे असा एक आरोप आहे. त्याला त्या काय?
हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुमच्या शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळपणे. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणी ते केलं नाही, स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून गेले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला असं आहे. कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्या चांगलं म्हणणार मी. मी पुढे नेणार तर सरकारने फायदा होत होते.
त्यांनी डाळिंब मार्केट चालू केलं ते चालूच आहे.
ते चालू आहे ना. हा अगदी बरोबर धनेश्वर म्हणतात ते जे डाळी मार्केट चांगलं केलं होतं चालू आहे, चालूच आहे. ते लोक धनेश्वरला विचारा, त्यांना विचारा, येणार लोकांना तुम्ही शेतकऱ्यांची बाईट घ्या, ज्यांनी ते अडचण लायसन घेतलं होतं ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत दिले का चालू नाही, त्यांनाच विचारा. आपण त्याची यादी देतो तुम्हाला. आणि धनेश्वर म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगले चांगलं आहे ना, ते चालू आहे.
काळे साहेब, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात, कायद्यामध्ये असं देवा शपथ वगैरे असल्या काही गोष्टी चालत नाही. तुम्ही सभापती झालात, तुम्ही पैसे वाटले का त्यांनी घेतले, तुमचं त्यांना त्यांचं त्यांना माहिती. जर माऊली खंडागळे म्हणाले तुमच्या समोर आमची देवाची शपथ घ्यायची तयारी आहे, तर काय तुम्ही जे म्हणाले की बाबा आमच्या आम्हाला भेटायला आले, कॉलेजला आले, घरी आले, मग त्याचे काही कॅमेरे जो पण एक त्याचे काही कॅमेरे फुटेज आहे का आणि हा पुरावा ग्राह्य धरायचा का किंवा समोरासमोर खरं खोटं करायची तयारी आहे का?
हम्म कसली कसली कशा बाबतीत? हा हा कॉलेजला एक जण आलता. हम्म हा अगदी समोर समोर असं आहे, समोर समोर खरं खोटं करण्याची तयारी. मी जेव्हा असं बोलतो तसं काय बाष्कळ हवेत गळा गोळा नाही, मला ते खालच्या पातळीला गेले म्हणून समोर समोर करायची तयारी आहे. तुम्ही म्हटलं तसं शेवटी हे जरी असलं तरी देवाशपथ खरं चांगले म्हणतोच आपण, असं नाही त्याला काहीतरी मर्यादा आपण म्हणतो ज्यावेळी मी इतकं म्हणतो माझ्या वडिलांची शपथ घेतो सोमवारी त्याच्यावर घेतो, असं नाही. हिंदू धर्म आहे, कशाला तुम्ही मानायचं नाही म्हणलं मग ते चालतं. मला तिथं फुटेज आता तिथं आहे, मी तिथं ते लगेच विचारलं, मला तिथं म्हटलं तर फुटेज विचारलं पण ते एक महिन्यापुरतं असतं, असं मला खोटं बोलायचं का आहे जरूर नाही खरं खोटं करायचं आणि त्याला
त्या बैठकीमध्ये काय ठरलं होतं साहेब? आपल्या फ्लॅटवर ते आले की नाही, तुमची त्यांची काय चर्चा झाली, काय विषय होता?
कशात तो नाही आता ते ते ठीक आहे, ते मी नंतर बोलेल, त्याच्यामध्ये मागाशी बोललो.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
पैसे पैसे नाही आता मी कशाला ते एक बोललो कशासाठी आले ते बस एवढंच बोललो, मार्केटच्या हितासाठी नव्हते आले एवढंच मला म्हणायचं.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की छगन भुजबळ त्यामुळे शेळकर व बेनके साहेब पत्रकार परिषद आले नाही.
हम्म हम्म.
तिथे मागे कुजबूज चालू होती, तिथे मुद्दाम आले नाही, काय सांगा?
मला तसा नाही अजिबात शंभर टक्के नाही. तुम्हाला माझ्या फोन दाखवतो, त्यांची इन्कमिंग कॉल आहे सत्यल दादाचे, त्यांचे आहेत, ते स्वतः येणार होते. ते कोणी काय म्हणायचं ते असलं मला स्वतः त्यांची इन्कमिंग कॉल आहे, सगळे आहेत आणि तिकडे ठीक आहे. त्यांना माहिती आहे की माझं संचालक मंडळ आम्ही समर्थ आहे आणि भुजबळ साहेबांनी याला म्हणल्यावर ते दाखवेल तुम्हाला. आता तुम्ही चेक करू शकता, काल आले, आज झाले फोन, हे सगळे झाले.
कुठेतरी सभापतींना एकटे पाडायचा प्रयत्न होतोय असं.
एकटं बिकटं काय व्हावं एवढं सगळे तालुक्यातली जनता एकटं काय त्याच्यात, एकटं काय त्याच्यात, काय कुठं आपल्याला भांडायचं, काय कुठं कसे सांगायचं, एकटं कसं?
बेनकेंनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही.
मी काय पाहिलं नाही क्लिप पाठिंबा दिला नाही म्हणजे
तुमच्या जागा खरेदीला पाठिंबा दिला का त्यांनी?
आता असं पाठिंबा म्हणजे काय कसा घ्यायचा असतो मला नाही माहित. संचालकांनी पाठिंबा दिला, मंजूर केला, ठराव झालं. कसं ते दादाला सांगायचं, असं दादाला विचारायचं, हो आम्ही जागा खरेदी करतोय पाठिंबा द्या, असं नसतं. जे प्रोसिजर आहे संचालकांनी ठरवलं, संचालक मंडळी संपलं. पाठिंबा कुठे आहे? काय पैशाचा प्रश्न कुठे? सगळ्यांचा चांगला कामाला आहे, शेतकऱ्याच्या कामाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
हो, तर विद्यमान आमदारांनी संचालकाच्या सांगण्यावरून तुमच्या निर्णयाला विरोध केला.
हम्म
तुमचे जे याच्यापूर्वीचे जे आमदार होते आसिफ बेनके, ते तुम्हाला सपोर्ट नको करायला लागला.
असं नाही, सपोर्ट काय नाही, ते येणार होते, त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय ते आहे ते माहित, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही असे. आणि ते शरददादा सुद्धा माझेच आहेत, त्यांचा उलट काय नाही गैरसमज, मी ते बोललो, सगळे माझे, त्यांना त्यांच्या पाठिंब्याचं काय ते आहे ते.
काय साहेब, ज्यावेळेस आपण जमीन खरेदीसाठी प्रयत्न केले त्यावेळेस रोड ऍक्सेस नव्हता, टॉवर लाईन रोड ऍक्सेसचा विषय काहीच नव्हता, टॉवर लाईनचा विषय, या सगळ्या गोष्टी असताना आपण त्या ठिकाणी तो विचार केला, असं का केलं?
हा बोला बोला. हा काय नव्हता कधी कधी?
तेरा एकरच्या जमीन खरेदी.
हा हा नाही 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 असं आहे, ऍक्सेस होईल, टॉवर लाईन्स वगैरे ते होतात, हे थोडं असं आहे ना, आपल्याला हे माहित होतं ना, ठीक आहे ना, तो प्रश्न आहे. परंतु तिथे दुर्दैवाने त्या केंद्र शासनाच्या याच्यामुळं ते झालं नाही, इतकं वेळ लागला असं वाटतच नाही. आणि शंभर फूट ते सगळं होतं, असं झालं ते, इतकं वेळ लागत नाही तिथे. परंतु एक आपल्याला सर्व्हिस रोडसाठी ते टेंडर काढे ना, त्यामुळे झालं सगळं.
पंधरा वर्षामध्ये आपल्याला किती वेळा टेंडर काढले ते लाईन हटवण्याचे?
दोनदा काढलं, किती वेळा? दोन वेळा काढलं.
मग का लोक टेंडर घेत नाही?
तिथं त्यांचं काय ते टेंडर मंजूर होऊन यायचं त्याची
ते टेंडरिंग झालेलं आहे, आता नाही कुणी भरलं तर काय
नाही, पण का नाही घेतली? कारण काय?
नाही नाही काय भरलं नाही म्हणजे मंजूर होऊन यायचं त्याची कॉस्ट वाढते, असं झालं ते, दोनदा झालं. पण आता ते करणार, आता झाले, मला दिलं ना, आता दिले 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 वर्क ऑर्डर दिले दिले.
हो.
याला पंधरा वर्ष लागली साहेब.
नुसते त्याला नाही हो, मुरुम काढायला आणि एक्सेस रोडला ती मंजुरी आता आली, त्याला लागले बारा तेरा वर्ष चौदा वर्ष लागले त्याला.
हा,
ते ऍक्सेस पत्रावर आहे रस्ता ऍक्सेसला तो जो शासकीय रोड आहे ती मंजुरी आता आली नॅशनल लेवलची
नुसती मंजुरीला पंधरा वर्ष लागले.
सर्व्हिस.
सर्व्हिस रोड.
साहेब, एक प्रश्नाचं उत्तर द्या. साहेब, ती जागा तेरा एकर होती, ती आपण ऍक्वायर करण्यासाठी प्रस्ताव तेवीस एकरचा पाठवला होता. काहीतरी पवार कोणतरी आहे असं रघुनाथ लेंडेने आरोप केला. त्याच्यापैकी काही जमीन.
तेरा एकर घेतली, बाकीची सोडली. तुमचे एक मेवणे म्हणून आहेत कोणतरी थोरात, त्यांनी तर दोन एकर घेतली.
ते नाही, ते जमीन वगैरे काय आता घेतली नाही, ती त्यांच्या पूर्वी कधी त्यांची पूर्वीच होती. ते चांदोलीला राहतात आणि त्यांची पूर्वी घेतलेली आहे ती. हे खरेदी खत वगैरे त्यावेळीचा काय संबंध नाही. आणि तो भूमी संपादन अधिकारी जे आहेत त्यांनी ते निगोशिएशन करून घेतलेली आहे.
आपण एक वेळ तेवीस एकरसाठी प्रस्ताव पाठवला होता, बरोबर?
कोणता? हो हो तेवीस पाठवला होता.
तेरा एकर काय घेतला आपण?
तेरा एकर निगोशिएशन केलं ते भूमी संपादन ॲक्विशन ऑफिसरने हे केलं, निगोशिएशन केलं. कारण तिथे परत केलं वरच्या लेवलवरून पण झालं, कॉम्प्रोमाइज होणं महत्वाचं. कोर्टात कोर्टा कचरा पडल्या, चाळीस वर्ष वाढले, वाद वाढले तर काय उपयोग नाही, त्याप्रमाणे केलं.
आज मितीला आपण जर पाहिलं तर धनामितीचे मार्केट इथंच आहे, तरकारीचे मार्केट इथेच आहे, टोमॅटोचं मार्केट इथं आहे, मोठा लोड येतोय.
हा हा बरोबर.
बाजूचे दोन हायवे गेलेले आहेत, याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात. नक्की तुमच्याकडून याच्याबाबत कधी पाऊल उचललं जाणार, कधी जागा होणार?
हे बघा, आत्ता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही हे करतो. आता ही जागा घेतलेली आपण सातबारा आपल्या नावावर मोजणी करून लगेचच त्याप्रमाणे कुठे तिथं काय लगेच हलवायचं लगेचच करतो. ती जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, आता खरेदी खत झाले. तुम्ही म्हटलं तसा एकदम महत्वाचा फार मोठा इश्यू येतो, त्यामुळे तात्काळ ते लगेच तिथं पाच करतो. मग इथं टोमॅटो मार्केट लगेच तिथं तात्पुरतं लगेच तिथं न्यायचं.
तेरा एकरमध्ये काम चालू.
हा तेरा एकरमध्ये पण लेआउट आता मंजुरीला आहे, तो पण अंतिम मंजूर अंतिम टप्प्यात आहे.
आणखी आणखी टप्पे
त्यामुळे ते लगेच त्याप्रमाणे.
तुम्ही जी तुम्ही जी कोठारेंची जागा घेतली त्याच्या बाजूला कुठेतरी आसपास एक लाला नाईक ही जागा खरेदी करतायत, ती खूप स्वस्तामध्ये खरेदी केली असं माहिती मिळते.
हम्म हम्म
वस्तुस्थिती काय?
माझ्या कान आहे बघा, मला काय बोलायचं, ती बँक आहे, एकोणीस लाख रुपये का वीस लाख रुपये गुंठ्याने खरेदी केली, त्याचं खरेदी माहिती घ्या.
काळे साहेब, काय वस्तुस्थिती?
ती जागा बँकेने जी नियोजित चर्चा चालू आहे ती पुणा नाशिक हायवेला आहे. ती जागा बायपास घ्यायला आहे.
रेट काय आहे?
त्या बाबतीमध्ये आमचं निगोशिएशन चालू आहे. त्यांनी वीस लाख हजार रेट सांगितलेला आहे. निगोशिएशन मध्ये चर्चा चालू आहे, पण बँक असल्यामुळे तिला एन ए ऑर्डर झाल्याशिवाय त्या बाबतीत काही चर्चा पुढे गेलेली नाही. ज्यावेळेला एन ए ऑर्डर येईल आणि त्यानंतर सगळा स्टडी करून, रेडी रेकनरचा अभ्यास करून, झालेली खरेदीचा स्टडी करून मग आम्ही तो प्रस्ताव फायनल मंजुरी
निगोशिएशन जे चालू आहे त्या दरापेक्षा कमी आहे की जास्त आहे?
नाही नाही आज निगोशिएशन चालूच नाही ना. ज्या वेळेला एन ए ऑर्डर होईल, एन ए ऑर्डर झाल्यानंतर आम्ही निगोशिएशनला बसणार आहोत.
तुम्ही ऍडव्हान्स दिला का नाही? तुम्ही त्याबाबत ऍडव्हान्स दिलाय, एक्स्ट्रा पावती झाली असं कळतं.
नाही नाही फक्त चर्चा झालेली आहे. एन ए ऑर्डर झाली तर आम्ही ही जागा घेऊ, म्हणजे चर्चेने काय रेट ठरेल आणि रेडी रेकनरचा मला असेल किंवा त्या ठिकाणी झालेली सरकारी खरेदी खताचे दाखले देऊन आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल आणि ती पण एक प्रक्रिया आहे. डी डी आर, सहकार आयुक्त याच्याकडनं ती फायनल मान्यता येणार आहे.
काळे साहेब, आपण जागा खरेदीसाठी पेपरला जाहिराती दिल्या, जुन्नरला जागा घ्यायची होती आपल्याला, मेल्याला घ्यायची होती, नारायणगावला घ्यायची होती, ओतूरला घ्यायची होती. जुन्नरवरून प्रस्ताव आले नाही आणि याच्यावरून ओतूरवरून आळेफाटावरून प्रस्ताव आले नाही, फक्त नारायणगावचे प्रस्ताव आले, वेल्हेचे आले.
हम्म.
या तीन ठिकाणचे प्रस्ताव नाही आले.
मग नाही आले तर मी काय करणार? आम्ही संचालक मंडळ काय करणार? नाही आले तर जे आले ते सगळे घ्यायला तयार, अजूनही आलं काय रे? आले नाही म्हणजे त्याला मी काय करणार? संचालक मंडळ काय करणार?
तर आता मग ठीक आहे, नाही आले तर नाही द्या, आता नारायणगाव किती लोकांचे प्रस्ताव आले?
ते दाखवलं तुम्हाला, सांगितलं मी सगळं, चार पाच लोकांचेच प्रस्ताव आले, दाखवलं ना तिथं वाचून.
कोठारे झाले ना तुम्ही?
अहो दाखवलं, कोठारीचं काय जाहीर निविदा होती ती उत्तरडे साहेब, सकाळला होती. मी काय करू त्याला? जाहीर त्यांनी नसते आले, एकच आला असता किंवा आलेच नसते तसं तर काय करणार त्याला? ती जाहीर निविदा, मी काय करू त्याला? त्याला काय संचालक मंडळ कमी आहे त्याला काय जाहीर.
तुमचं कोण अहो साहेब समजून घे विषय.
अहो नाही, जाहीर निविदा होती तेवढेच आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय, मी मगाशी खुलासा केला तुम्हाला, आता निविदा माझ्यासमोर आहे, त्याला मुदत होती, तेवढे आले ना ते आले ते आहेत ना, पाच ते आणि बेलेचे आले. हा,
तेच म्हणतोय का म्हणतो कोठारे अप्लाय करतात का?
अहो यांचे सुद्धा तुम्हाला अजून सांगतो खुलासा, वीस साली पण दिले होते, या कोठारीचे पण आले, आता आले यावेळी. वीस साली पण जाहिरात निविदा दिली ती, त्यावेळी तर आलेच नाही, कोठारीचे पण आले, आता आले.
साहेब, एक एक शेवटचा प्रश्न घेतो.
हा हा
आता तुमच्यावर जे संचालक आहे, जे तुमचे आहेत, तुमच्यावर तुमच्या पॅनलमध्ये होते, ते आता तुमच्या समोर तुमच्या समवेत आहेत, मग नंतर तुमच्या मागे ते म्हणतात की साहेबांचा हा निर्णय चुकीचा आहे, त्या गोष्टीकडे कसं पाहता?
हम्म नाही, मला वाटत नाही असं, मी असं म्हणणार पण नाही. कसं तुम्ही आता काय म्हणता आता हे याच्याशी मी सहमत नाही.
काय काय म्हणते?
ते म्हणले काही जण संचालक आहेत, ते नंतर मागं म्हणतात की नाही साहेबांचं काय काय म्हणले सांगा तुम्ही.
साहेबांचा हा निर्णय चुकीचाच आहे, चुकीचाच केलेला आहे, पण आम्हाला तसं साहेबांसमोर बोलतोय.
असं म्हणणार एक तरी दाखवा ना.
नाही असं म्हणणार
तुमच्या समोर कशाला म्हणतील ते? तुमच्या समोर नाही म्हणणार, खाजगी बाजूला चर्चा करतो.
पण म्हणजे खाजगीच म्हणते, पण ते नाही नाही मुळीच
त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे की ते
नाही, आम्हाला खात्री
असं कधी
ते तणाने तुमच्या बरोबर आहे, मनाने दुसरीकडे आहे?
आहे आमचे सगळे,
नाही असं मुळीच नाही.
असं बिलकुल नाही, सगळे संचालक मनाने तनाने साहेबांबरोबरच आहे आणि या निर्णयाचे सगळे संचालक ठाम आहे,
उलट ते बरं का, सगळे इथं उपस्थित पण आहे.
हा
सगळे उपस्थित पण आहे.
उलट
चुकीचं काही विचारून आमच्यामध्ये काही समज
माझा प्रश्न होता, मी तुम्हाला विचारतो.
नाही बरोबर, ठीक आहे ना, बरोबर.
सगळे आमच्या बरोबर आहेत.
मग सांगितलं, उत्तर दिलं यांनी.
उलट त्या तिघापैकी आहे ना भास्कर गाडगे म्हणतोय की मला यांचं पटत नाही, असं काय
मी म्हणतो आमच्या बरोबर आहे.
त्यांचं हजार टक्के खरं, पण माझा प्रश्न आहे ना तो.
त्यांचं जे
ठीक
आम्ही कुठे म्हणतोय?
त्यांचं जे आंदोलन आहे ते आपण पॉलिटिकल समजू.
असं नाही, त्या कानावर आला असेल.
पंधराशे पंधराशे.
एकदा जर ते कोर्टामध्ये गेलं त्याच्यामध्ये काय स्कोप आहे तुम्ही चौकशी.
अहो गेलं झालं, मी आता तुम्हाला सगळं दाखवलं, त्याला योग्य मार्गाने त्याला दिलं झालं उत्तर, सगळं होईल. चौकशी तर अगोदरच झाली, मी नंतर होण्यापेक्षा अगोदरच झाली, शासकीय लेवलला झाली. त्यांचा अधिकार आहे तो, लोकशाही आहे. कोणी कोर्टात जायचं, कुठं करायचं, काय करायचं, ऍडमिट होईल ना होईल तो भाग ठीक आहे, तो भाग वेगळा. त्यांनी काय करावं असं आहे, लोकशाही.
नाही.
बस हा, धन्यवाद, चला हा.
थांबा साहेब.
Audio Jungle. Audio Jungle.